नमस्कार मित्रांनो, मुलींना पितृतर्पण करण्याचा अधिकार आहे का? शास्त्र काय सांगते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष आता सुरू होणारच आहे, त्यामुळे या काळात पितृतर्पण, श्राद्ध, पिंडदान केलं जातं. पण हे घरातील पुरुष करतो. पण काही घरात तसे विधी करण्यासाठी पुरुष नसतो, तेव्हा महिला किंवा मुलगी श्राद्ध, तर्पण वगैरे करू शकते का? जाणून घ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पितरांचा दोष असेल तर बऱ्याच कामांमध्ये बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळे पितृपक्षात पितरांची शांती करण्याची संधी असते. या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्यास त्याचे फळ मिळते असे शास्त्र सांगते. पण हे कार्य घरातील पुरुषांच्या हातून केली जातात. पण ज्या घरात पुरुष नसेल तर ती व्यक्ती करू शकते का, ते जाणून घ्या. पुरुषच हे विधी करू शकतो अशी धारणा समाजात आहे, पण तसं अजिबात नाही. गरुड पुराणानुसार महिला देखील श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करू शकतात. गरुड पुराणात याबाबत काही संदर्भ सांगितले गेले आहेत. ते नियम पाळल्यास महिला आणि मुलीही हे विधी करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार महिलाही पितरांना जल देऊ शकतात, श्राद्ध किंवा तर्पण करू शकतात. जर घरात पुरुष व्यक्ती नसेल तर किंवा कुटुंबात कोणी पुरुष सदस्य नसेल तर महिलाच हे कार्य करू शकतात. गरुड पुराण आणि वाल्मिकी रामायणमध्येही याबाबत स्पष्ट केले आहे. सीता मातेने स्वतः राजा दशरथाचं पिंडदान केलं होतं. यामुळे महिलाही पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किंवा त्यांना मुक्ती देण्यासाठी हे विधी करू शकतात. घरात श्राद्ध किंवा तर्पण करण्यासाठी पुरुष व्यक्ती नसेल तर महिला घरी हे विधी करू शकते. गरुड पुराणानुसार पुत्र नसल्यास कन्या देखील वडिलांचं श्राद्ध तर्पण करू शकते. जेव्हा घरात मुलगा नसतो आणि तर्पण केले जात नाही तेव्हा पितर नाराज होतात, तसेच कामात अनेक अडथळे येतात. अशा परिस्थितीत महिला तर्पण करून पूर्वजांना प्रसन्न करू शकतात. धन्यवाद.